साधसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. साधसंगतजी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आत्मशक्ती कशी वाढवायची याबद्दल चिंतन करणार आहोत. आपलं हे शरीर 5 तत्वांचं बनलेलं आहे. या 5 तत्वांमध्ये एकही तत्व जर कमी जास्त झालं तर आपल्या शरीरामध्ये असंतुलन तयार होतं. उदाहरण स्वरूपामध्ये जर पाहायचं झालं, 5 तत्वामध्ये असलेलं जर वायुतत्व कमी झालं तर आपल्याला श्वास घेता येत नाही, आपली दमछाक होते आणि ते वायुतत्व मिळवण्यासाठी आपल्याला लगेच ICUमध्ये दाखल केलं जातं. ICUमध्ये काय करतात तर वायुतत्व आपलं संतुलित करण्यासाठी प्रयत्न करतात. वायुतत्वाच्या माध्यमातून आपल्याला ऑक्सिजन मिळतो. जर तो ऑक्सिजन मिळाला नाही तर हे शरीर निष्काम बनतं आणि निष्काम बनल्यानंतर ते शरीर आत्मा सोडून जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, कारण असं झालेलं आपल्या सभोवताली आपण पाहिलेलं आहे. आपलं शरीर हे 5 तत्वांचं बनलेले आणि ते 5 तत्व म्हणजे पृथ्वी, जल, वायू, आकाश आणि आग. अग्नितत्वाचं काय आहे? अग्नितत्व आपल्या शरीरामध्ये जर कमी झालं, आपण अन्न खातो ते अन्न पचन करण्यासाठी जी अग्नी हवी आहे ती अग्नी आपल्या शरीरामध्ये तयार होणार नाही आणि परिणामी आपलं अन्नपचन होणार नाही आणि मग अन्नपचन झालं नाही तर रक्तही तयार होणार नाही आणि मग शरीराला शक्ती कशी मिळणार, तर ती मिळू शकत नाही. असंच आहे संपूर्ण 5 तत्वांचं.
अजून एक उदाहरण घ्यायचं झालं तर जलतत्वाचं पाहूयात. आपल्यामध्ये जे जलतत्व आहे ते कमी झालं म्हणजे कधीकधी आपल्याला तहान लागते आणि आपल्याला हवं तेवढं आपण जोपर्यंत पाणी पित नाही तोपर्यंत आपल्याला रिलॅक्स वाटत नाही. जर आपल्याला पाणी काही दिवस दिलंच नाही तर आपण जगू शकत नाही, कारण आपली ती शरीराची गरज आहे. पृथ्वी तत्वाचं तर माहीत आहे, आपलं संपूर्ण शरीर हे पृथ्वी तत्वाचं बनलेलं आहे. जर आपल्या शरीराला अन्न दिलं नाही तर आपल्या शरीराची वाढ होणार नाही, परिणामी आपलं शरीर अशक्त बनू शकतं. आणि जे आकाश तत्व आहे, आकाश तत्वाच्या माध्यमातून आपण एकमेकाशी संवाद करू शकतो. आकाश तत्वामध्येच ही बाकीची जी चार तत्व आहेत ती त्याच्यामध्येच येतात. म्हणजे आपल्या शरीरामधलं जर एकही तत्व कमी जास्त झालं तर आपल्याला असंतुलित वाटतं आणि ते शरीर दुर्बल होतं आणि परिणामी आपल्याला शरीरसुद्धा सोडावं लागतं, कारण ती आत्मा त्या शरीरामध्ये राहू शकत नाही. तसंच जसं शरीराला हे हवं आहे तसंच आत्म्याला देखील काहीतरी हवं आहे. मग आत्म्याला काय हवं आहे? शरीर शक्तिशाली बनण्यासाठी या पाच तत्वांना संतुलित ठेवावं लागतं. तसंच आत्म्याला सुद्धा शक्तिशाली बनवण्यासाठी 7 गुणांची आवश्यकता आहे. आपण पूर्वीपासून ऐकले बघा की आत्मा सतोगुणी आहे. सतोगुणी म्हणजे काय? तर 7 गुणांनी परिपूर्ण आहे. आणि जर त्या 7 गुणांमधलं एक जरी गुण कमी झाला तरी त्या आत्म्याला संतुलित वाटत नाही. आपण म्हणतो ना की मला अस्वस्थ वाटते, निराश वाटते, कशामुळे? कारण आपल्या त्या 7 गुणांमधला एक जरी गुण कमी झाला तरी सगळ्या गुणांवरती त्याचा परिणाम होतो आणि आपल्याला बेचैन वाटायला लागतं, अस्वस्थ वाटायला लागतं, नैराश्य आल्यासारखं वाटायला लागतं आणि कमकुवत असल्यासारखं वाटायला लागतं. आपण म्हणतो ना मला आज काहीतरी वेगळंच होते, मला कशातच मन लागत नाही आहे. तर ही सगळी लक्षणं कशाची आहेत? तर आपल्यामध्ये असलेल्या सतोगुणांची कमी. मग त्याच्यामध्ये बघा आपले जे 7 गुण आहेत त्या 7 गुणांमध्ये पहिला जो गुण आहे ज्ञान.
लहानपणापासून बघा आपण प्रार्थना ऐकत आलो आहोत की अंधकार से प्रकाश की ओर ले प्रभू, अज्ञानातून ज्ञानाकडे परमात्मा मला तू घेऊन जा. कारण अज्ञान कोणत्या गोष्टीचं आहे तर अहंकार. अहंकार हेच खूप मोठं अज्ञान आहे. आणि ज्यावेळी आपल्याला ज्ञान होतं मी कोण आहे तर मी एक आत्मा आहे, त्यावेळी आपला हा अहंकार गळून पडायला सुरुवात होतो आणि आपण आपल्यामध्ये विनम्रता यायला सुरुवात होते. ज्यावेळी आपल्यामध्ये ज्ञान असतं, खरं ज्ञान, सत्य ज्ञान असतं, त्यावेळी आपल्यामध्ये पवित्रता यायला सुरुवात होते, शुद्धी यायला सुरुवात होते. बघा की ज्यावेळी आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो ना त्यावेळेस आपल्याला कम्फर्टेबल वाटतं, शांत वाटतं, कारण आपल्या आत्म्याचा वास्तविक गुण पवित्रता आहे. जसं की पहिला गुण आपण पाहिला ज्ञान. आपण बघा जेव्हा छोटे असतो त्यावेळेस आपल्याला अनेक गोष्टी जाणून घेण्याची इच्छा असते, कारण आत्म्याचा ओरिजिनल गुण ज्ञान आहे. आणि ज्यावेळी कळतं की मी आत्मा आहे तेव्हा विनम्रता येते आणि विनम्रतेने पवित्रता येते, शुद्धी येते, विचारांमध्ये शुद्धी येते. बघा जेव्हा आपण शुद्ध संकल्प करतो त्यावेळेस आपल्याला छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. आणि ज्यावेळी आपण अपवित्र विचार करतो, अपवित्र म्हणजे काय, राग, द्वेष, ईर्ष्या, अहंकार, याच्यामुळे काय होतं, आपण अस्वस्थ होतो, कारण आपली आत्मा आतून खोकली होते, आत्मा आतून कमजोर होत असते. पवित्रता हा आत्म्याचा मूळ गुण आहे. जिथे ज्ञान आहे, पवित्रता आहे, त्या ठिकाणी शुद्ध प्रेम आतून यायला सुरुवात होतं. कारण ज्यावेळी मी स्वतःला शरीर समजलं त्यावेळेस अहंकार आला, अहंकारामुळे अशुद्ध विचार आले आणि अशुद्ध विचारांमुळे काय होतं, आपल्यामध्ये निस्वार्थ प्रेम नसतं, आपण स्वार्थी प्रेम करायला सुरुवात होतो. मग बऱ्याच वेळा बघा माणसं म्हणतात, अनेक व्यक्ती असे बोलत असतात की माझ्यावर खरं प्रेम कोण करतच नाही, निस्वार्थ प्रेम मला कुठे पाहायलाच मिळत नाही, खरं प्रेम कुठे आहे प्रभू? वास्तविकता आपण तो एक शोध घ्यायला सुरुवात होतो की खरं प्रेम मला कुठे मिळेल, जिकडे पाहावे तिकडे स्वार्थी दुनिया आहे. खऱ्या प्रेमासाठी आपण आसुसलेले असतो, कारण आपल्या आत्म्याचा मूळ स्वभाव आहे प्रेम, प्रेमस्वरूप आहे आपली आत्मा. म्हणून आपल्याला प्रेम हवं असतं, कारण आपल्यामध्ये आतून प्रेम कमी झालेलं आहे, म्हणून आपल्याला प्रेमाची ओढ लागते, प्रेम हवं असतं. आणि जेव्हा आपल्याला प्रेम मिळतं ना त्यावेळेस आपल्याला कम्फर्टेबल वाटतं, शांत वाटतं, सॅटिस्फाय वाटतं, कारण आपल्या आत्म्याचं मूळ नेचर प्रेम आहे. चौथा आत्म्याचा गुण आहे बघा, जिथे ज्ञान आहे म्हणजे विनम्रता आहे, तिथे पवित्रता आहे, शुद्धी आहे आणि तिथं निस्वार्थ प्रेम आहे. आणि ज्या ठिकाणी निस्वार्थ प्रेम आहे तिथे शांती आहे.
त्या ठिकाणी मन शांत राहतं. आत्म्याचा मूळ वास्तविक स्वभाव आहे शांत. जो साधक असतो, जो परमात्म्याचा परमप्रिय भक्त असतो, तो या सगळ्यामधून जात असतो आणि त्याला परमशांती मिळत असते, कारण आत्म्याचा मूळ स्वभाव आहे शांती. आणि शांती त्याच ठिकाणी मिळते जिथे आपलं मन सॅटिस्फाय असतं, प्रेममय असतं, शुद्ध असतं. तिथे शांती आहे. शुद्धीमध्ये शांती आहे. अशुद्ध विचारांमध्ये शांती नाही. अशुद्ध विचार येतात विकारातून आणि शुद्ध विचार येतात आपल्या सद्गुणातून. जिथे ज्ञान आहे, पवित्रता आहे, प्रेम आहे, शांती आहे, तिथे सुख आहे. सुख हा आत्म्याचा पाचवा गुण आहे. आपण बघा की आपल्या सभोवताली खूप पैसा कमवत असतो की आपल्याला असं वाटतं पैशामधून आपण सुख खरेदी करू शकू, पण नाही. काही व्यक्ती अशा आहेत त्यांच्याकडे सर्व सुखसुविधा आहेत आणि त्यांना जर आपण विचारलं की तुम्हाला सुख, तुमच्या जीवनामध्ये सुख आहे का, तर ते म्हणतात परमात्म्याच्या कृपेनं सर्व काही आहे पण सुखच नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की सुख हे भौतिक गोष्टींमध्ये नाही आहे, सुख ही आत्म्याचा ओरिजिनल गुण आहे. ज्या ठिकाणी ज्ञान आहे, पवित्रता आहे, प्रेम आहे, शांती आहे आणि सुख आहे, तिथे आनंद आहे, ज्याला आपण म्हणतो परमानंद, सच्चिदानंद. एखादी व्यक्ती सतत आनंदी राहू शकते, त्यावेळी ती व्यक्ती आतून स्वतःला प्रचंड शक्तिशाली अनुभव करत असते. आत्म्याचा जो सातवा गुण आहे शक्ती. आत्म्याला शक्तिशाली तेव्हाच वाटतं जेव्हा त्याला जे आपण आता सहा गुण पाहिले त्या सहा गुणांचा अनुभव आपण जेव्हा करत असतो त्यावेळेस आपल्याला शक्तिशाली वाटतं. कारण आत्म्याचे जे हे सात गुण आहेत ना, ही आत्म्याची पावर आहे, शक्ती आहे. म्हणून भगवद्गीतेमध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की परमात्मा सांगतात अर्जुनाला की हे अर्जुन, तू स्वधर्मामध्ये स्थित हो. ज्यावेळी तू स्वधर्मामध्ये स्थित होशील ना, त्यावेळेस तू सुखी होशील, आनंदी होशील. आणि स्वधर्म हे सुखाचं कारण आहे, परधर्म हे दुःखाचं कारण आहे. परधर्म म्हणजे काय? परधर्म म्हणजे आपले स्वतःचे गुण नाही येते. सतोगुण हे आपले आत्म्याचे मूळ गुण आहेत, हा आपला स्वधर्म आहे आणि हेच याच्यातून आपल्याला सुख मिळेल. आणि परधर्म आहे आपले विकारी गुण, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, ईर्ष्या हे जे आहेत ते आपले दुःखाचं मूळ कारण आहे. आणि ज्यावेळी आपल्याला आपण स्वतःला आत्मा समजायला लागतो आणि हे आत्म्याचे सात गुण आहे याचा अनुभव करायला लागतो, त्यावेळेस आपली आत्मा शक्तिशाली व्हायला सुरुवात होते, आत्म्यामध्ये शक्ती यायला सुरुवात होते.
आणि बघा की या ठिकाणी एक गोष्ट सांगते बघा, त्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. एक शेतकरी होता, त्याची पडीक जमीन होती. खूप दिवस झालं त्या पडीक जमिनीकडे पाहून तो अस्वस्थ व्हायचा. अरे यार, मी काय करू, कसं जीवन जगू, नापीक जमीन आहे जिथे पाऊसही पडत नाही, मी माझा जे रोजचं रोजचं माझं खाणं पिणं मी कसं मॅनेज करू, मला काही कळत नाही आहे. तर तो खूप अस्वस्थ झालेला असतो. एक दिवस काय होतं, तो असा विचार करायला लागतो की असं जीवन जगण्यापेक्षा मी आत्महत्याच करतो, असा विचारच करत असतो. त्यावेळेस त्याला असं दिसतं की 5-6 लोक त्याच्या बाजूने येताना त्याला दिसतात आणि त्यावेळेस तो ते त्यांना पाहतो. ते लोक त्याच्या जवळ येतात आणि ते म्हणतात की ही तुमची ही जी जमीन आहे ती कोणाची आहे? त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो की ही जमीन ना ही माझीच आहे. तर तो म्हणतो की आम्हाला या ठिकाणी ड्रिलिंग करायचं आहे, ही जमीन खोदायची आहे. तर तो म्हणतो ठीक आहे, अशी पण पडूनच आहे, तुम्हाला काय करायचं असेल तर करू शकता. त्या ठिकाणी ड्रिलिंग केलं, जमीन ती खोदली, तर त्यावेळी त्या ठिकाणी तेल लागलं, खनिज तेलाचा साठा होता. आणि काय झालं, त्या ठिकाणी रोज 80 बॅलर खनिज तेलाचे निघायला लागले. नंतर त्या व्यक्ती त्या व्यक्तीला येऊन म्हणतात की तुमची ही जी जमीन आहे ती जमीन तुम्ही आम्हाला देऊ शकता का, आम्ही तुम्हाला करोडो रुपये देतो. त्या व्यक्तीला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, त्या व्यक्तीनं हसत हसत ती जमीन दिली आणि त्याला करोडो रुपये मिळाले. विचार करा की ज्या जमिनीला पाहून तो नापीक म्हणत होता की त्याचा काहीच फायदा नाही आहे, अशीच पडीक आहे, मी काय करू, ज्यावेळी त्याला ज्ञान झालं की त्या जमिनीमध्ये काय आहे, तो म्हणतो की अज्ञान बी काय चीज आहे ना. ज्यावेळी त्याला ज्ञान झालं त्यावेळेस त्याच्यामध्ये त्या पडीक जमिनीमध्ये असलेला खजिना त्याला कळाला की इथे काहीतरी खजिना आहे. अगदी तसंच आपण स्वतःला इतकं कमकुवत समजत आहोत, इतकं कमकुवत समजत आहोत, परंतु आपण ज्यावेळेस आपण आपल्याला आत जाऊन पाहतो की मी आत्मा आहे आणि ती सतोगुणी आहे आणि हे जे 7 गुण आहेत ते आत्म्याचे ओरिजिनल पॉवर आहे, ओरिजिनल त्याची शक्ती आहे. आणि झाले असं की आपण जन्मोजन्म जन्मोजन्म जन्म घेत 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 काय झाले, आपल्या आत्म्याची जी बॅटरी आहे ना, बॅटरी डिस्चार्ज झाली, कारण आपल्यामध्ये असलेले हे 7 गुण कमी झालेत. मग आपल्या हे जे आत्म्यातले 7 गुण आहेत त्यांना चार्ज कसं करायचं, तर चार्ज करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्याचं चिंतन करायचं आहे. आपण असं स्वतःला सतत विचार नाही द्यायचं का नाही की मी असाच आहे, मी तसाच, निगेटिव्ह विचार नाही. आपण हे 7 गुणांमध्ये आपल्याला स्वतःला स्थित करायचं आहे. मी शक्तिशाली आहे, मी शांत स्वरूप आहे, प्रेम स्वरूप आहे, सुख स्वरूप आहे. असे जे शक्तिशाली संकल्प रोज आपल्याला त्या स्मृतीमध्ये राहायचं की मी अशी आहे, ना की मी विकारी आहे, मी सतोगुणयुक्त आत्मा आहे, कारण सतोगुण हीच आपली शक्ती आहे.
आणि या सतोगुणांना आपल्याला अनुभव करायचा आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे? मेडिटेशन, ध्यानधारणा हा चार्जर आहे. आपल्या आत्म्याला, आत्म्याची जी बॅटरी आहे ती डिस्चार्ज झालेली आहे. त्या डिस्चार्ज आत्म्याला चार्ज करण्यासाठी मेडिटेशन रूपी चार्जर आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला सकाळी सकाळी आत्मचिंतन करायचं आहे. आत्मचिंतन करत असताना आपल्याला स्वतःच्या आत्म्याचं जे 7 गुण आहे त्या 7 गुणांचा अनुभव करायचा आहे. हे 7 गुण आपल्यामध्ये जागृत करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला आपल्या मनाला ट्रेनिंग द्यायचं आहे. आपल्या मनाला सकारात्मक विचार करायला शिकवायचा आहे. कारण आपलं मन सकारात्मक विचार जेव्हा त्याला मिळतात त्यावेळेस ते चार्ज होतं, आत्मा आपली चार्ज होते आणि निगेटिव्ह विचारांनी आपली आत्मा डिस्चार्ज होत असते. मग आपल्या आत्म्याला शक्तिशाली बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? आपल्या मनाचा अभ्यास करायचा आहे. मनाला शक्तिशाली कसं बनवायचं, मनाला सकारात्मक कसं बनवायचं याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? आपल्या मनाला सकारात्मक कसं करायचं, आपल्या मनाला कंट्रोलमध्ये कसं आणायचं. मनाला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? आपल्याला ध्यानधारणा करायला शिकायचं आहे. आणि ज्यावेळी आपण ध्यानधारणा करेल त्यावेळेस आपल्या निरंकार प्रभू परमात्म्याशी सुद्धा आपल्याला कनेक्शन साधण्याची जी कला आहे ती कला आपण पुढे शिकणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं शिकलो की आत्मा सतोगुणी आहे म्हणजे नक्की कशी आहे. आत्म्याला शक्तिशाली बनवायचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? त्याचं चिंतन करायचे, सतत चिंतन करायचं आहे. बघा काय होतं की आपण ज्यावेळेस अन्न खातो त्यावेळेस अन्न खाल्ल्यानंतर ना ते अन्न काय करायला लागतं आपल्याला? बारीक चावावं लागतं ना, ते म्हणजे चर्वण त्याचं करावं लागतं. त्यावेळेस ते अन्न जर बारीक चावून खाल्लं तर त्याची आपल्याला काय होते, एक शक्ती निर्माण होते. तसंच जे सकारात्मक विचार आहेत त्याचं काय करायला लागतं, त्याला आपल्या मनातल्या मनात मनातल्या मनात मनन करावं लागतं. आणि जर मनन केलं तर काय होतं, आपली आत्मा शक्तिशाली होत असते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, आपल्या मनावरती कसं कंट्रोल करायचं, आपल्या मनाला हे छान विचार करायला कसं तयार करायचं. कारण आपलं जी आत्मा आहे त्या आत्म्यामध्ये पॉवर भरण्यासाठी 3 शक्ती आहेत, मन, बुद्धी आणि संस्कार. तर त्या मन, बुद्धी, संस्कार या तीनही शक्ती आपण कशा वापरायच्या किंवा आपण त्यांना शक्तिशाली कसं बनवायचं आणि त्याचा वापर करून आपण आत्मिक शक्ती कशी वाढवायची हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. आज आपण इथेच थांबूयात. प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी.